हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Completed. Completed हा कम्प्लीटचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. कम्प्लिटेडचा मराठीत अर्थ पूर्ण करणे, तडीस नेणे, पूर्ण भरणे, शेवट करणे किंवा समाप्त करणे होत आहे. कम्प्लिटेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She completed her formal education in nineteen ninety five. दुसरा वाक्य आहे, Negotiations have just been completed. तिसरा वाक्य आहे, The project has now been successfully completed. चौथा वाक्य आहे, The work is not completed yet. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.